श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येण्याचे काही विशेष कारण आहे. तू ज्याप्रमाणे भक्तीत तल्लीन आहेस, माझे स्मरण करत आहेस, नामस्मरण करत आहेस, त्यामुळे आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील ते भाव ओळखून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होशील. तुझ्यासाठी यात काही गुप्त संकेत आहेत जे तुला प्राप्त होणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे तुझ्या जीवनात जे काही परिवर्तन होणार आहे त्यासाठी तुला काही शुभ संकेत देण्यात येत आहेत. तर निश्चिंत राहून हा संपूर्ण संदेश ऐक, कारण मी याद्वारे तुला खूप काही सांगू इच्छितो. बाळा, तुमच्यातील तो दुरावा संपेल. जे कोणी माझे भक्त, माझे प्रिय बाळ माझ्याकडे ती प्रार्थना करत आहे की त्यांचे ते दुरावलेले नाते त्यांना प्रेमासहित, आनंदासहित प्राप्त व्हावे. काही काळापूर्वी त्यांच्यात काही वादविवादांमुळे काही प्रश्न, गैरसमज निर्माण झाले होते, पण आता ते सर्व काही माझ्या आशीर्वादाने, परमेश्वर कृपेने ते सर्व काही संपवण्यात आले आहे, जे तुमच्यासाठी आजपर्यंत तुम्हाला कठीण वाटत होते. खूप काही त्रास तुम्ही सहन केला आहे, पण आता कुठलाही त्रास सहन करावा लागणार नाही. तुमच्या नात्यात ते प्रेम, आपुलकी, तो गोडवा आणि तो आनंद तुम्ही पुन्हा एकत्र येऊन प्राप्त कराल. माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी कल्याणकारक आहेत, हितकारक आहेत, याचा अनुभव कित्येक भक्त घेत आहेत. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या सर्व काही प्रश्नांना जाणतो, पण उचित वेळ येऊ दे, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडू लागेल. बाळा, तू जेव्हा माझ्याकडे येतोस, ती प्रार्थना मनोभावे करतोस, तेव्हा मीही तुझ्यासाठी काही करू इच्छितो. बाळा, ती वेळ लवकरच येत आहे ज्यात तुला आनंद, समृद्धी आणि सुसंपन्नता प्राप्त होईल.
तुमचे विचार नकारात्मकतेकडे जाऊ देऊ नका. त्यासाठी देवाचे ध्यान करणे, नामस्मरण करणे सुरू ठेवा. कधीही मनात कुठलेही नकारात्मक विचार वारंवार येत असतील त्या क्षणाला देवाचा धावा करायला चुकू नका. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचा धावा कराल तेव्हा देव धावत तुमच्याकडे येऊन तुम्हाला ती मदत देतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. ज्यांचा कुणाचा स्वामी धावत येऊन तुम्हाला सहाय्य देतील असा दृढ विश्वास आहे त्यांनी होय, ती मदत मी स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी शक्तीवर आणि दैवी शक्तीवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामींची अफाट शक्ती सतत आपल्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या मनातील वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळ्या इच्छा देव जाणतात आणि म्हणूनच तुमच्याकडे ते आशीर्वाद काही काळातच येऊ लागतात. ते कधीही आपोआप येत नाहीत. जेव्हा तुम्ही त्या इच्छा करता, देवाकडे त्या प्रगट करता, तेव्हा तेव्हा ते सर्व काही घडू लागते. तुम्हाला आश्चर्यकारक करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतात. स्वतःला एकटे प्राप्त करू नका, कारण देव सतत तुम्हाला मदत करायला आज इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा स्वामींना सांगा आणि स्वामींना ती प्रार्थना करा. देव म्हणतात, बाळा, तुझी लवकरच प्रतीक्षा संपणार आहे, कारण माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या दिशेने येऊ लागतील. विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपून गेले आहे, आता सर्व काही अशक्य वाटत आहे, पण अगदी त्या शेवटच्या क्षणाला देखील धीर, संयम सोडू नका आणि देवावरचा विश्वास कधीही कमी लेखू नका, कारण देव तुमच्यासाठी सतत आणि सतत कार्य करत आहे. ज्या क्षणाला तुम्हाला सर्व काही संपलं असं वाटत असेल तेव्हा देवाचा धावा करायला विसरू नका आणि मग बघा देवांचा अद्भुत चमत्कार. मला माहीत आहे कधीकधी तुम्ही खूप काही घाई करता. कोणत्या कोणत्या गोष्टीला किती वेळ लागणार आहे याआधी तुम्हाला ते हवे आहे, पण योग्य वेळ येऊ द्या. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा ते तुम्हाला प्राप्त होते. आशीर्वादासह तुमचे जीवन समृद्ध करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे.
कधीही जेव्हा कुणी तुम्हाला विरोध करू लागतो, तुम्ही पुढे जात असताना तुमच्या प्रगतीला रोखण्यासाठी तुमच्याजवळून काही अधिकार काढून घेतले जातात, पण त्या क्षणाला देखील तुम्ही निश्चिंत राहा आणि देवावर विश्वास ठेवा, कारण कुणीही देवापेक्षा मोठे नाही. तुम्ही जेव्हा ते अधिकार स्वतः प्राप्त केले आहेत तर विश्वास ठेवा की ते तुमच्याजवळून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तुम्हाला प्राप्त आशीर्वाद तुमच्याजवळून कोणीही काढून घेऊ शकत नाही. देव म्हणतात, बाळा, तू आता अशा हंगामात प्रवेश मिळवणार आहे जिथे तुझ्यासाठी एका खोलीत तुझे नाव घेतल्या जात आहे. वारंवार तुझे नाव तिथे घेतल्या जात आहे, कारण आता पुढील सर्व काही तुझ्यासाठी आनंद येत आहे. तुम्ही ज्याची प्रतीक्षा करत होतात ते तुम्हाला प्राप्त होईल. मग ते तुमचे आवडते कार्य असो किंवा तुम्हाला आवडणारे ते नाते असो किंवा तुम्हाला आवडते एखादे कार्य किंवा काम असो, जे तुम्हाला देण्यात येत आहे ते भगवंताचा आशीर्वाद मानून तुम्ही स्वीकार करावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही या क्षणाला देखील ते स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर देव कृपाळू आहे असे टाईप करा. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद जेव्हा तुमच्या मार्गात येऊ लागतात तेव्हा तुम्ही स्वतःला धन्य मानता. देवावर तुमचा विश्वास बसू लागतो. तसेच काही आता देखील घडणार आहे, कारण देव तुमची ती मोठी इच्छा जाणतात आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवत आहेत. ते चमत्कार तुमच्या दिशेने होतील आणि तुमचे जीवन समृद्ध बनेल. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास जो कोणी ठेवतो त्याचे कार्य संपूर्ण होते. जिथे मी पोहोचतो तिथे कुठलेही कार्य अर्धवट राहत नाही. माझे आशीर्वाद त्याचे ते कार्य संपन्न करते. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमचे ते उर्वरित कार्य पूर्ण करून देते. बाळा, मी जिथे येतो तिथे कधीही अंधकार राहत नाही. ज्याप्रमाणे तुला माझा प्रकाश हवा आहे, तुला माझे आशीर्वाद हवे आहे, त्याचप्रमाणे मी तुझ्या जीवनात तो अंधकार दूर करण्यासाठी आलो आहे.
आता काळजीमुक्त राहा, कारण येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी खूप काही असे प्रेरणादायी आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन आता परिपूर्ण होणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला एकटे प्राप्त करता त्या ठिकाणी देखील आता देव तुमची साथ देणार आहेत, याचा अनुभव तुम्ही करणार आहात. जर तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. देवाची आज्ञा आहे की हा संदेश जे कोणी भक्त ऐकत आहेत त्यांच्यावर आनंदाचा वर्षाव होणार आहे. त्यांच्याकडे सुख, समृद्धी आणि खूप काही भरभराट देखील होणार आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल आणि तुमचा संपूर्ण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडू लागेल. तू ज्या अपेक्षा ठेवत आहेस ते सर्व काही तुला प्राप्त होईल. तू तुझ्या मुलाबाळांची चिंता करू नकोस, सर्व काही व्यवस्थित मार्गावर चालणार आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी सतत तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही स्वतः सर्व काही करू इच्छिता तेव्हा एकट्यावर खूप काही भार येऊ लागतो. तेव्हा प्रत्येक गोष्टीचे नियोजन करून प्रत्येकाला काही कार्य सुपूर्त करा. जो जे काही करू इच्छितो त्याला ते सोपवून द्या आणि तुम्हीही ते सर्व करा जे तुम्हाला इच्छा आहेत. काही कार्यातून तुम्हाला जर आनंदाची प्राप्ती होत असेल तर नक्कीच त्या कार्यांना प्रारंभ करा, कारण हे दैवी संकेत आहे की तुमच्या मनात ते कार्य करण्याची इच्छा जागृत होत आहे. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर मी स्वामींचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मार्गातले येणारे अडथळे स्वामी दूर करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमचे मुले बाळे सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण राहोत. देवाचा, भगवंताचा आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सतत येत राहोत. तुमची कार्य पूर्ण होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.